हे
बरं ऐक ना, तेवढं काम कर ना.
कसलं
बरं तेवढं काम कर ना.
कसलं?
तू कसलंच म्हणतोय राव, अरे सहा महिने होऊन गेले, दोन महिन्याच्या नावाखाली बचत गट उचलून दिलाय तुला लाखभर रुपये, त्याचं व्याज सुद्धा नाही दिलं तू.
हा अरे मग पैशाचं मन की सर काम करणं म्हणजे हा
मी दुसरं काय म्हणे काय इथं मी मला टेन्शन मध्ये कशाला आणतोस तू?
हे बघ, तू मस्त पैसे दिले होते मला ते खरे, बचत गट उचलून दिले ते ते बी खरे, पण माझ्याकडे असतील तेव्हा देईन ना मी तुला.
तुझ्याकडे यायचे कधी? तू असं आयुष्य असं घालाय बसला आणि मी काय करू? ही काही कर, पण मला आहे ना त्यांचं याच तरी भर नाही तर पैसे तरी देऊन टाक. एक तर तू मुद्दल सहित याच द्यायला पाहिजे. बचत गटात याच चालू आहे, मी काय माझ्या पदर नाही तो चांगल्या कामाला दिलं तर.
अरे पण तू द्यायचं तरी कशाला मग, मला काय माहिती तू मधनच याजन फीज मागणार आहे असं.
अरे तुला सांगून दिलं तर दोन महिन्याचे वाय द्याव,
अरे दोन महिन्याच्या वायदा दिल तर माहिती आहे, पण थोडंफार मागं पुढं होणार ना.
मागं पुढं किती असतं? ती काय माझं घरचं आहे काय तवा? तिकडे गाण राहा काही कर, पण मला ना ती पैसे दे आणि त्यांचं मिटून टाक राव.
नाही नाही गांढरा म्हणजे तुझं द्यायसाठी परत आता चार जणांचं उमरं जिजू का मी, तीच काम आहे का मला?
हे असला व्यवहार केल्यावर तुला कोण पैसे द्यायचं राशाने?
अरे मी तुला कुठं म्हणलो होतं दे मला दे पाहिजेच म्हणून? हा तू दिले मित्र आहे ना त्यांनी, मी बी घेतलं तेवढं तिथपर्यंत ठीक आहे.
ना तर नाही चोराच्या उलट्या बाबा जावा पैसे लागत होत. मला कर राव लय मदत आहे पैशाची. आता तू कसं बोलतोय, तुझा आवाज काय काय बोलतोय, ही पद्धत आहे काय तुझी?
अरे मदत सगळी दुनियाच करते म्हणून असं उपकार केल्यागत नसतं दाखवायचं. तुला कपार सावकाराच्या वर वसुली करायला लागला.
सावकाराचे वरसूल असते तर असे सोडून नेले असते मी.
हा तेवढंच राहिले ते बी नाही आता. हे बघ माझ्याकडे जेव्हा पैसे येतील ना तेव्हा देईन मी, तसलं तू मागं लागू नको, नाही तर मी ना सर कंप्लेंट ठोकून देईन तुझ्या नावानी.
काय टाकशील? काय काय वसुली करतोय काय काय का माझा सावकार केसा ठेका लावलाय? तू काय बोलतोय तुला पटतंय का तरी? पैसे घेऊन घेऊन तुला असं करतोय.
नाही नाही हे हे असलं बचत गट उचलून सावकारकीच करतोय, अशीच कंप्लेंट ठोकणार मी तुझी.
हे बघ सकाळ सकाळ तुझ्या घरात देणार नाही, तू जर पैसे नाही दिले देणार आहे गुढीत सांग.
माझ्याकडे येतील तेव्हा देईन मी, ते मागं लागू नको.
कधी येते ती?
मी काय सांगणार आहे तुला,
तुला पैसे द्यायचे नसलं ना बघून घेईन.
काय बघायचं ते बघ, मी बी येते तेव्हा देईन पैसे.
कॉलेजला चालले काय?
हा सोडतो का मला?
हा सोडीन ना.
आणि असं काय तोंड पाडलंय तू?
काय सांगायचं, मित्रच गद्दार निघाला. मी त्याला मदतीला एक लाख रुपये बचत गट उचलून दिले आणि तो सरळ नाही म्हणून पडतोय, जेव्हा येते आणि तवा देऊन. असले काय बोलतोय, कोणाला मदत करायला भल्याचा जमानाच नाही.
अरे मग नसन त्याच्याकडं.
कशाचं नसन, त्याच्याकडं सगळं चांगलं आहे, घरी गुरं दिसते सगळं. अरे लोक राव काही करते पण पैसे व्यवहार व्यवस्थित करतात. जवळच्यानेच असं केलं काय आहे, काय टेन्शन नाही याच्यात, काय होईल? लाख रुपयाचे झाला असेल त्याचं व्याज आता पंधरा हजार रुपये कोण द्यायचं? ती व्याज दे म्हणलं कमीत कमी, मुद्दल नवीन घेतलं सारखं होईन. काय आताच काय नाही, जवा येईन तवा. मी काय तुला उसने घेतलं होते म्हणतोय.
मग असं कसं बोलणं झालं त्याचं?
माझी एक मदत करणार असेल तर मी तुला सांगतो, करशील का?
काय?
पुढे ये. हा
ठीक आहे चल सोड मला कॉलेजला.
लय उशीर झाला यायला.
झाला आता, पहिल्यांदा येणार आहे म्हणल्यावर मोकळं तर नाही येत आहेत ना.
हो.
ते तोंडाचं काढ की.
हां, सॉरी.
नाही इतके दिवस नुसतं मेसेजवरच बोलत होतो, म्हणलं आज भेटून तरी यावं एकदा.
हो.
आणि मेसेजवर काय नुसतं फोटोच बघायचो. तू फोटोपेक्षा अशी छान दिसती.
Thank you.
पण काय तू इतके दिवस फोन नाही केला, काय नाही केला?
अरे त्याचं काय झालं ना, माझा फोन खराब झाला, मग मी मित्राच्या याच्यातून केला होता तुला फोन
हा फोन खराब झाला काय तुझा?
म्हणून. हो, टाकलाय मी रिपेअरला, पण ते बोलले अजून दहा पंधरा दिवस लागेल.
हम्म, हम्म, हम्म. नाही आता रिपेअर करायची गरजच नाही त्याला.
का?
का म्हणजे अगं मला उशीरच त्यामुळे झालता. तुला आयफोन आणलाय.
माझ्यासाठी?
हा हे बघ, आपली भेट फोनमुळेच झाली.
वाव. हो.
योगायोगाने तुझ्याकडनं नंबर लागला, रॉंग नंबर का होईना पण आपण बोलायला सुरुवात केली. बोलता बोलता तुला पण मी आवडू लागलो आणि मला पण तू आवडली. म्हणून म्हणलं तुला पहिल्यांदा गिफ्ट फोनच द्यायचा.
Thank you. खरंच मला फोनची लय गरज होती.
अरे thank you काय, हा आपल्या माणसांचे आभार नसतात मानायचे.
हो ते पण आहे.
आणि फोन काय, अरे तू मागून तर बघ, तुझ्यासाठी काय पाहिजे ते हजर आहे.
खरंच जे मागल ते देशील?
हा हा मग अरे तू काय साधं समजते का मला? पैशा पाण्याची काय कमी नाही, बागायतदार माणूस आहे आपण.
लय पैसा आहे तुझ्याकडं?
हा मग हा बरं ते जाऊ दे, त्या उगीच पैशाच्या गोष्टी करत बसली.
हा का? हां.
इतक्या दिवसांनी भेटलो आपण. आणि हा आता फोन करायचा बरं का काय मला.
नाही आता रोज करल.
चालतंय
बरं येऊ का मग मी?
लगेच?
हां, मला कॉलेजला जायचं आहे ना.
बरं चालतंय, मग पुढच्या वेळी मीच येईन कॉलेजवरती घ्यायला तुला भेटायला.
नको नको, मीच येईन.
बरं ठीक आहे चालतंय मग.
हो, Thank you परत. हां, चल बाय.
हा बाय. आयफोन.
काय झालं ग?
अरे ते मम्मीवरती गेली होती ना, पायऱ्यांवरून पडली, पायच फ्रॅक्चर झाला तिचा. अरे तिचा पाय फ्रॅक्चर झाला, डॉक्टर बोलले की ऑपरेशन करावं लागन.
आईचा पाय फ्रॅक्चर झाला?
हां,
खूप लागले का तिला?
खूप लागला, आता ऑपरेशन करायचं म्हटल्यावर.
एक काम कर, मी येतो तुझ्याबरोबर, चल.
नाही नाही राहू दे,
हे बघ, तुला पैशाची काय गरज लागली ना मला सांग, अजिबात काळजी करू नको.
तू आहे म्हणून तर दोन तीन जणांकडनं मागितले मी पैसे, त्यांनी दिले थोडे थोडे, तरी पण कमी पडताय. अरे
हे बघ, मी आता आहे ना घेऊन आलेलो आहे पैसे, पैशाची काहीच काळजी करू नको तू. आणि ना तुला लागले तर मला फक्त एक फोन कर. हे घे, राहू दे पैसे तुझ्याकडे. हा,
ठीक आहे, कमी पडलं तर मी बोलते तुला.
काही काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल.
खरंच तुझे लय उपकार झाले बघ.
अगं उपकाराची काय भाषा करती, तुझी आई ती माझीच आहे ना शेवटी.
ते बरोबर आहे. चल येते मी. हा, thank you.
हा हा चालतंय.
तू नसतं तर कसं झालं असतं माझं. चल येते मी, बाय.
हा हा. काय चाललंय काकू?
चालले झाडायचं काम.
पाय बरा आहे का आता?
का बरं?
काय झालं म्हणजे? पाय फ्रॅक्चर झालता ना तुमचा?
कोण म्हणलं काय मा चांगला पाय असून का मा काय पाय मोडतात माझा?
अहो पाय फ्रॅक्चर झालता, तुमचं ऑपरेशन होणार होतं.
नाही नाही, कोणतरी खोटी बातमी आणली असेल काही.
अहो खोटी बातमी नाही अहो. मग
पण ऑपरेशन पुतवर.
हा तुम्ही पायरी येऊन पाडले होते. हा पायरी येऊन पायरी येऊन.
हा, बळच नका मला पाय मोडू, चांगली मी.
अहो तुमचं ऑपरेशन होणार होतं, दीड दोन लाख खर्च होता त्याला.
नाही नाही नाही,
अहो मला माहिती, मला सांगितलंय.
कोणीतरी सांगितलं असेल खोटी बातमी.
आता बरं आहे ना पण?
हा बरं आहे आता.
म्हणजे पायाला काही झालंच नाही का तुमच्या?
हं, काही नाही झालं.
म्हणजे पडल्याच नव्हते का तुम्ही?
पडले पण काही नाही झालं.
तुमची पोरगी कुठे?
काय घरात
पूजा, ए पूजा, अहो तुमचं पायाला लागलंय, तुमचं ऑपरेशन होणार आहे असं सांगून पैसे घेतले तिने माझ्याकडनं.
कशाला हाका मारतो पूजाला?
अयो,
काय ग, काय झालं तुझ्या आईला?
कुठं काय झालं?
अगं तू तर म्हणली पायाला लागलंय, ऑपरेशन करणार आहे, दीड लाख रुपये खर्च आहे.
हा पण अं, आता नीट झाली आई.
अगं खोटं काय बोलती? तुझी आई तर म्हणली मला काय झालंच नाही. माझ्याकडनं पैसे घेतले काय तू खोटं बोलून? अगं मी कोणा कोणाकडनं आणले होते ते पैसे माहितीये का तुला? कसे तरी गोळा केले एवढ्या अडचणीत आहे. आणि दोन महिने झाले तुला मी फोन करून मागतोय, तू अजून नाही पैसे दिले ते. अगं नं आता तू फोनच उचलायचे बंद झाले तू माझे, त्याच्यामुळे मला घरी यायला लागलं तुझ्या.
आ, ते फोन खराब झाला होता माझा त्याच्यामुळं.
अगं फो फोन पण तुला दुसरं नवीन दिलता ना मी, हा कुठला फोन आहे?
हा तो आहे ना, हा तो नीट करायला टाकला होता ना, तो परत घेतला.
काय खोटं बोलती, मला तर तुझ्यावर काहीच भरोसा नाही राहिला. अगं एवढं विश्वासाने मी मदत केली तुला, तो एवढा महागातला फोन तो घेऊन दिला तुला, आणि तू असं खोटं बोलली माझ्याशी. काय केले पैसे माझे? आणि अगं दोन महिने झाले तू साधा माझा फोन पण उचलीत नाही. आधी किती बोलायचो आपण फोनवर, मेसेजवर, मेसेजला रिप्लाय नाही, फोन उचलत नाही.
अरे आता माझे कॉलेज चालू आहे ना, मग त्याच्यामुळं थोडं अभ्यासाकडे लक्ष देते मी.
म्हणजे दोन महिन्यातच कॉलेज चालू झालं का? अगं असं करू नये. एखाद्या माणसाने अडचणीत मदत केली ना आपल्याला तर ती वेळेत परत करावा. त्या माणसानी पोटाला चिमटे घालून पैसे दिलेले असतात तुम्हाला.
हा का?
एवढ्या इमानदारीने मी पैसे दिले आणि तू खुशाल पैसे.
खरं काय ऐकलं मी सगळं, आता कळलं का हे इमानदारी का आणि हे व्यवहार आहे का तुझा?
इमानदारी.
आता पैसे कुठून आले? हा,
बोल की.
आणि व्यवहाराच्या गप्पा तू हाणतो आणि मी काय केलं? सहा महिन्याच्या आता झाले ना, वर्ष होत आलं ना,
हे बघा, ह्यो आमच्या मधला व्यवहार आहे, तुम्ही मध्ये बोलू नका.
हा व्यवहारच तुला दाखवून द्यायसाठी मी हे केलंय. तुझी काय तुझ्या प्रेमात फिमात नाही पडली काय? तिला गिफ्ट देतो, काय गिफ्ट दिलं तिने?
आयफोन.
हे आयफोन. हा, हीच पैसे जर मला दिले असते ही वेळ आली नसती तुझ्यावर.
धरे पैसे.
आणि हीच दिलेले पैसे आहेत तू दिसले का? माझे पैसे मला भेटले, बाकी काहीच विषय नाही. मी तुला ओळखीत पण नाही आता. आणि काय असेल ना, ही तुला फक्त दाखवून द्यायसाठी ही केलेलं आहे.
अरे पण थोडीफार इमानदारी आहे का नाही? मग
कसली इमानदारी तू काय दाखवली?
तुला इमानदारी.
यांचा यांच्या पायाच्या नावाखाली तुझ्याकडून उकळते पैसे केले, तेव्हा कुठून ऍडजस्ट केले आणि मला म्हणतोय जेव्हा येते तेव्हा द्यायची पैसे.
नाही मी देणार.
तुला तुला असं वाटतं की ही तुझ्यावर प्रेम करते, प्रेम करते तुझ्यावर तू?
हे
हीच हीच तुझी अवकात आहे. हे बघ, माझी अशी मदत कर की मला त्याच्याकडून पैसे काढायचे, तो तुला ओळखीत पण नाही, तू सरळ सरळ ना त्याला ना फसवायचं.
मी फसवायचं?
हा, किती सोपं आहे. त्याचा नंबर देतो, त्याला फेसबुकला तुला I D B देतो, फक्त प्रेमात पाडायचं आणि त्याच्याकडून आपल्याला पैसे पैसे उकळायचे. जवळ पैसे उकळात आणि नंतर काय असेल ते बघू आपण.
पण तो प्रेमात पडन का?
हम्म पोरगी असं नुसतं गोड बोलली तर राव पोरगा लगेच फपलं ते, तू सांगा ती प्रेमात पडन का?
दाखव त्याची I D.
ही त्याची I D आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर मी व्हॉट्सअपला शेअर करतो.
हम्म.
तू फक्त त्याला हाय आणि प्रेमाने गोड गोड बोलायचं. तो ब- नाही फापाला तो बाकीच्या कामाला त्याला पैसे येतात, पण असल्या कामाला ते बरोबर. तू फक्त तुझ्या पद्धतीने हँडल कर आणि शेवटी उलाटलं ना काय आलं ना तुझ्या तर माझ्यावर ढकल.
प्रेमाच बोलतो, तू कुठं ते कुठं, तोंड बघितलं का आरशात तो?
अरे पण एवढी लग्नाची स्वप्न पाहिली होती मी, एवढं ती माझ्यावर प्रेम करत होती. अरे.
ए, कोणते स्वप्न? मी नाही करत तुझ्यावर प्रेम. तोंड बघ आणि चल निघ आता इथून.
झालं ना, ऐकलं ना तिच्या तोंडातून का अजून काय लाज वाट बिन लाजवान राहतो उभा.
हो.
चल निघ.
लाज असती तर गेला असता, म्हणायची सुद्धा गरज नसती पडली.
बघितलं का हे असे पैसे यांच्या त्यामुळेच लय भारी वाटलं तू मदत केली काकू. असं काय नव्हतं, तुमची मुलगी चांगली, मीच सांगितलं होतं तिला.
तशी काय कराय का?
तिच्या पायाचं पैसेच देत नव्हता तो. मी त्याला बचत गट उचलून पैसे दिले आणि त्यांनी काहीच का न करता मला पैसेच देणार रिटर्न. आणि जेव्हा येते तेव्हा काय त्याच्या ह्याच्यावर काय करायचं मला पैसेच त्या.
वर्ष दीड वर्ष झालं याचं नाही आणि काहीच नाही.
बरं ना, त्याचं त्याला कळलं कळलं तेवढं तर.
मग हीच दाखवून द्यासाठी तुमच्या मुलीने मदत केली मला, हे पैसे भेटले.
बरं झालं.
मी तर म्हणेन त्या मोबाईल तुलाच राहून दे. माझ मा पैशाशी मतलब होतं, ती मला भेटले आणि त्याची त्याला अवकात बी कळली.
नको नको, राहू दे तुला.
आता आपले पैसे कुठं भी भरीन नाही तर काय करेन
पण आता हा फोन घेऊन मी काय करू?
ते त्याला देऊन टाकतो बा. मी इतका मी बी- बी हे नाही आहे, इमानदार आहे मी.
हा, देऊन टाक त्याला.
चल
अरे मला ते त्याला काय देतो तू?
येऊ का काकू?
या या.
चल, मी अभ्यास करते आई.
कर.